भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा फुलेंचा. बोल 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 बोल. राहुल गांधी पे, उद्धव ठाकरे पे, राहुल गांधी पे, प्रियांक खरगे पे, बोल बोल. सावरकर जी के सम्मान में, सावरकर जी के सम्मान में. त्या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटाला माझी विचारलंय की तुमची याबद्दलची भूमिका काय? उद्धव साहेब ठाकरे, तुमची याबद्दलची भूमिका काय? ही भारतीय जनता युवा मोर्चा आज या पुणे शहरातून तुम्हाला विचारत आहे.
मल्लिकार्जुन खडगे हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत काँग्रेसचे, त्यांचा पोरगा प्रियांक खडगे, कालपर्यंत ज्याचं नावही कोणाला माहीत नव्हतं देशभरामध्ये, आपल्या आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीपर्यंत लिमिटेड असलेला हा माणूस अचानक सावरकरांविरुद्ध विधान करतो आणि मग फेमस होतो. याच्यातनं एक ट्रेंड तुम्हाला कळला असेल तर तो ट्रेंड असा आहे की फेमस होण्यासाठी महापुरुषांबद्दल काहीतरी बोललं की फेमस होतो, आणि मग भाजपविरुद्ध बोलण्यासाठी फेमस होण्यासाठी काय करायचं तर सावरकरांविरुद्ध बोलायचं. विधानसभेमध्ये कर्नाटकाच्या जी सावरकरांचं पोर्ट्रेट आहे ते मी काढून टाकणार, ते इथं नको आहे, सावरकरांचं काय कॉन्ट्रीब्युशन, अशा प्रकारची वक्तव्य त्यांनी केली आणि त्या वक्तव्याने चार चार लोकांमध्ये चर्चेत राहिला. बरं, आउट ऑफ फ्रस्ट्रेशन आणि पराभवाची सल मनामध्ये आहे. 3 राज्यांमध्ये हरलेत आणि हरलेत म्हणजे दारुण हरलेत. 24 सालच्या इलेक्शनमध्ये काय होणार आहे ते सर्व त्यांना डोळ्यासमोर दिसतंय आणि त्याच्यासाठी चाललेली तडफड आहे. प्रॉब्लेम काय आहे, आम्हाला अशा मूर्खांच्याकडे लक्ष द्यायचं कारण नाही आहे, मात्र समाजामध्ये दुही पसरवणं, कन्फ्युजन क्रिएट करणं यासाठी ही लोकं फेमस आहेत. आणि मग समाजामध्ये कुठलंही कन्फ्युजन होऊ नये, तुम्ही काही रिॲक्शन का नाही दिली, यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरायचे काल आदेश आमच्या आदरणीय प्रदेशाध्यक्षांनी दिले. त्याप्रमाणे शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे, आमचे करणजी मिसाळ जे आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही आज हे आंदोलन केलंय. सावरकरांच्या सन्मानासाठी आम्ही कुठल्याही पातळीला जाऊ शकतो, आज हे मी आपल्या माध्यमातून सांगतो.
हे मल्लिकार्जुनचे चिरंजीव, मल्लिकार्जुन खरगेचे चिरंजीव प्रियांक खरगे ह्यांनी जो प्रश्न केला की सावरकरांचा योगदान काय भारतात, त्याच्याविषयी हा आम्ही आंदोलन करतोय. हा महाराष्ट्रावर आंदोलन चालू आहे. हा निषेध कमी, एक उग्र आंदोलन जास्त आहे. मेन म्हणजे जे मी आधी पण सांगितलं की जिथं ह्यांचं सावरकरजी काळ्या पाण्याची जी सजा कापत होते, तिथं ज्या हालतमध्ये ते राहिले, जे कामं त्यांना करवत होते, चाबूक मारायचे, दिवसंरात्र तो घाणा चालवायचे, जेल पण त्यांचा सेल पाहिला केवढा होता, काय होता. तर हे सगळं त्यांनी कुणासाठी केलं? हिंदुत्वासाठी केलं. आणि हिंदुत्व हा भारतचा खूप मोठा इम्पॉर्टंट एक पार्ट झाला. तर हा योगदानचा प्रश्न जेव्हा ते करतात, मला त्यांना विचारायचं आहे की त्यांनी किंवा राहुल गांधींनी एक दिवस तसं करून दाखवावं, एक दिवस, आणि नंतर सावरकरांविषयी बोलायचं. आणि मुळात तर तुम्ही उद्धव ठाकरेंची याच्यावर भूमिका घ्या, कारण का बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट, त्यांच्या पक्षाची खरं एकनाथ शिंदेच पक्ष झाला, बट उद्धवजींचं काय ह्याच्यावर भूमिका आहे हे तुमचं घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मेन जसं मी सांगितलं की इतिहास आपल्याला चुकीचा शिकवला जातो, त्याच्यामुळे असे प्रश्न वर येतात.